मित्रांनो, चालू आज कळसुबाई डोंगरावर. चालू ऐकून मोघाम पाणी वरतून. आपल्याक नाही तेवढा पाणी पडत, पण वरत मोघाम पाणी चालू आहे. वल्ला न वल्ला सगळीकडे निसता पाणी न पाणी. व ती डोंगरा निसता पाणीच दिसत आहे. या ठेरा गाळातून खूप खाली ढळेला आत पार. या दगडा टक्के ढळायला लागत वर मग काय गाळातून. यार इकडून खूप खाली ढळायचा. डोंगरां चढाय म्हणजे यार आपली टाकराची लोका कमी हा. इशे नाही डायरेक्ट. कुखाने डायरेक्ट बोळेतून तर काय कुखाने. मग घाम ढळायचा. आणि यारा यो मा बुट्टा काढून ढळेला गडी. चालाय तर पडत कोठाने काय नाही काय जंगलातून. यारा इकडे डोंगर मोघाम वळ दिसतात पार. खतरनाक दिसतात रे. चायला यार एखाद्या पाणी ओळातून चालव रस्त्यात त्याच काळात नाही. तरी थोडा कमी पाणी नाही तर भू पाडल्या येटान भू ओळ राहतो. आलो बारार पायथ्या कळसुबाईचे. हे तर चालू आहे काम, पण मग त्या मगल्या वर्षी असाच होता. पायासनी हे वर्षी अजून की असं मग पुढच्या वर्षी वाहतक नाही. ते ते पाखरात या झोपडी बांधलेला आहे. वर मोघाम पाणी. एठ खारोडी काय तर खाय रे. नारळ का काय खाय काय नाही काय. तिलाही भूक लागले का काय नाही पाणी पावसाची. ते हेर डळलीवर घेऊन. पिल्ला बिल्लांना डळले घेऊन. होतो तिकडे वर मोघाम पाणी रा, आम्ही पार इटूनच पळणार आहे घरी मरून तिकडे. अरे तो साधा पाणी नाही वर. आम्ही येठून ढळणार पार खाली. मोघाम पाणी आला यार दपले आता. आणि मग इकडे भिजत तू. वरून देखा मोघाम पाणी आलाय. आम्ही मग कमी ढळलो घरी पार या पाण्याला बनू. आता आम्ही घराची वाटण डायरेक्ट घरी. मोघाम पाणी पडत मित्राव. पावसाळ्यात या हिंडायला पण मग सांभाळून या. या या असं भाताच्या इकडून मोघाम भात लावतात वरत. येठ्ठ ओळ पार करायला लाव तर पावसाळ्यात कळसुबाई डोंगराला जाताना. पार गुडघ्याच्या वर पाणी. एकट्यानेच बुट्टा काढून घेऊन ढळलोत मग मा. आत्ता खाली आलो अर गावात बारीत. जातो आता घरी मरून द्या तिकडे.